MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मनसेचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील हे सायंकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घरी जात असताना सातारा पंढरपूर महामार्गावर असलेल्या खांडसरी चौकामध्ये भरधाव दूध वाहतूक करणाऱ्या चारचाकी गाडीने दुचाकी उडवली. दुचाकी उडवल्यानंतर दूध वाहतूक करणारा भरधाव वेगात दहिवडीच्या दिशेने निघून गेला. यावेळी दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी झाला होता, तर एकाचा पाय मोडला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन धैर्यशील पाटलांनी तात्काळ रुग्णवाहिकेशी संपर्क साधून दोन अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात रवाना केले. पळून गेलेल्या दूध वाहतूक करणाऱ्यास दहिवडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. धैर्यशील पाटलांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णालयात पोहोचता आले. याबद्दल धैर्यशील पाटील यांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.